नमस्कार, आज शनिवार पंचवीस मे दोन हजार चोवीस. पाहूयात आज प्राप्त झालेले वेळ न लावता हळदीचे बाजारभाव. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे चार हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे एकशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे तीनशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार सातशे रुपये. आणि पुढील बाजार समिती कंधार. आवक आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच पुढील बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.